बाळबी बीबी हाय म्हणे यांच्यात.
हो बीबी नवा बीबी बीबी बारकी बारकी आहे सगळ्यात शेंडफळ.
बाळबी बी होय, छोटी आहे काय?
हा लय बारीक आहे.
अरे वा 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 वा,
हा लाडाचं माझं बबड, ही माझं लाडाचं बबड.
लगा लगा लगा. तसंच आमचं संडासचं डबड.
ही कोण?
ये मग ये मग जुळले रे. अरे वा, I I I I I, काय साथी असणार आहे तर
हो का? साती असरा का काय? एक दोन तीन चार आणि पाच.
लय तुमचा विस्तारा मोठा आहे.
हो आम्ही सख्या बहिणी, एका पाठी एक, एका पाठी एक, एका पाठी एक, अशी एकच आई एकच भाऊ, अशा सख्या आम्ही चौघी पांजरी बहिणी,
अरे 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 अरे, एका खाली एक, एका खाली एक,
एका पाठी एक.
एका पाठीवर एक, एका पाठीवर.
हा
आणि असलं नगवर बसवल्यावर खालचा आई घालाय राहील का?
आहे का कुणी जोड? कसा आहे पैलवान?
आम्ही बी मोकळे फिरत नाही. तसाच माणूस.
तुमच्याकडे पैलवान आहे, जोड आहे, पळून चालला.
मग आम्ही
पैलवान धरा, पैलवान धरा, पैलवान धरा.
आम्ही काय उगा दिवस काढतोय काय?
तुमचा पैलवान गेला पळून, फरार झालं, फरार.
लंगोट आणाय गेलाय, लंगोट आणायला.
लंगोटाला गेलाय.
हा
तुम्ही अजून माझं शेंड फळ तुम्ही बघितलं नाही.
अजून आहे का?
आणि मग काय तर उरलेल्या पिठाचं दंत
बोलवा बरं तेवढं. हाय लावू एवढं एवढं आहे काय?
बार एवढं एवढं.
दामटाय काय?
हा बार काय
उतरून टाक आमच्यावर वगळा तिला.
हो सगळ्यात लहान बारक ह्यांच्यापेक्षा लहान आहे,
बारक शेवट पिऊन पिऊन झाला असेल. नीट बोलवा, पड फिडेल खाली
नाही पडत. अगं सोनू
लगा.
सोनू
नाही काय
काय झालं, काय झालं, काय उठत नाही काय?
फेफर आले ते फेफर.
फेफराने ती त्या बुटाचा वास द्या, बुटाचा. उठत नाही. भज खाय देतो म्हणा, भज नाही म्हणतोय तेव्हा का मगच म्हणायला का तो?
दारू म्हणलं मी याला उठलं का बघितलं का?
होय बाय.
हा शेंडा फळ.
अयो ये देव, पत्र आहे का दोन तीन आडवं लावा. आवी का तालमीतली माती खात होत का काय?
हा
एवढं कसं मोठं उपटून झालं?
अहो ही माझं थोरलं आहे, थोरलं नाही, ही धाकटं आहे.
हा
हे थोरलं आहे. अरे
थोरलं
ही सगळ्यात मोरलं हे ही थोरलं,
हे थोरलं आहे काय? अहो हे मोरलं मोरलं.
याच्या पाठीवरच ही मोरलं,
हा आज्या आईला यांचं दरबार तालमीत राहे होतं काय?
त्याच्या पाठीवरच ही
ही कोण शेंडा पळाय काय?
मधलं, ही मधलं आहे.
मतलब मध्ये लोंबकळतय ती
हा लेकरू मधलं लेकरू.
त्यांचे पाळण्यात नसतं का ती आहे काय?
हा ही मधलं आणि ही मागचं आहे, त्याच्या
आणि हे कडच आहे काय?
मागचं आहे, मागचं त्याच्या नंतरच.
आईला ही कोण कोणाच्या पोटचा हीच कळत.
तुम्ही तोंड सांभाळून बोला बरं का. आणि सगळ्यात शेंडफळ
आईला तेवढे बांधून ठेवा, माझ्या अंगावर काट येते.
का
अहो हे काय लेकरो आहे का डुकरो आहे?
डुकरू आहे
बाबा एवढं बारक्यापणात
हाय का तुमचा पैलवान कोणी म्हणा बाहेर लावून.
मला होय ना बापूराव, मला वाटतंय समध्या गावाचं डोस हीच पेलं होतं काय ती.
तुम्ही एक काम करा, तुम्ही खरं खरा उकरा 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 आणि खाली बसा.
बोलवून पुढं. हा ओ पैलवानाला तुमच्या भेटतोय काय आम्ही?
तुमच्यात कोणी गायक आहे का? गायक तुम्हाला माहित आहे का पैलवानाची चाल कशी असली पाहिजे? चाल चाल काय माहित आहे का अशोकराव? हा वाजवा. हा चाल बघा पैलवानाची अंग मस्त फुरफुरत दिसतंय. कसा पैलवान आहे हा.
होय हो बाय, बेनधडक चालतंय ही बेन.
आणि मग
चिकुल तुडवायला काय इट बटीवर होत काय?
आवा हिंद केसरी, हिंद केसरी सोन्याची ढाल, सोन्याची ढाल तिच्याकड
हिंद केसरी आहे काय? अरे बापरे, मग काय घालाय
ढाल.
तव्याला म्हणते ती काय तवा आहे त्याला.
तवा नाही, सोन्याची ढाल आहे त्यांनी मिळवलेली आहे.
हा आमच्या बी भादराजवळ चांदीची भाल आहे, भाल.
ढाल
हा तलवार तलवार त्याला भाल म्हणतोय ना.
तलवार म्हणा की. कुठे गेला पैलवान?
काय नाही म्हणतोय ते त्याच्यात
तुमचा पैलवान पळाला,
नाही, हत्यारा नाही गेलाय.
हातारा गेला.
एखाद्या वेळेस ही भांडवल पडलं तुटून म्हणजे
तुम्ही खाली बसा.
हा.
तुमच्यात कोणी गायक आहे का गायक?
आओ.
काय?
एक नंबर गायक.
ही ही
ह्याच्या आवाजाचा फोटो काढून दिल्लीला नेलं.
असं एक गाणं म्हणा बरं. आमच्या इथं रसिक बांधवांना म्हणून दाखवा.
हे कॅसेट नेलं, कॅसेट.
हा.
ही काय बेताडावर बसलंय?
ही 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 नरडं शिकून आलं ही.
ए बाय, याची कला पाहून दिल्लीचं रेल्वे स्टेशन सरकारनं दिलं याला.
आलं काय? हा? हा?
दिल्लीचं रेल्वे स्टेशन याला बक्षीस दिलं.
दिल्लीचं, मुंबईचं?
हो.
कशाला?
भीक मागून खायला.